लावलेला आहे. पण जर चुकून काय त्याच्यात होणार नाही, पण दुर्दैवाने काय झालं तर वेदांत गावडे हातोकरांचा सुंदर आणि भोवरा पळतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. ड्रायव्हरचा केस पडायला लागणार आहे. जबरदस्त जोडी आहे. पहिला पत्ता गेला, दुसरा पत्ता जोडी आली. वाढव वाढव वाढव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, जबरदस्त गती आहे. आणि शेवटच्या टप्प्यात 16
क्षेत्राचा बेताज बादशाह. हा हा हा, शंकर आणि सोन्याची जोडी काय पळवतोय बघा. काय आकाश गती वाढायला पाहिजे, एकापेक्षा एक सरळ जोड्या पळायला पाहिजे. या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. चल आकाश.
शिट्टी वाजली, जोडी सुटली.
मंद गतीने का जाते? चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. पहिलं प्रदान झालं.
ज्याच्या पुढे त्याच्या मित्रमंडळीने गुलाल किंग अशी पदवी दिली आहे, असा कोसुमचा सुपुत्र छोट्या जाधव पाहिजे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी पडते आहे. छोट्या जाधवची कमाल आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे. फिरव फिरव फिरव, चल वाढव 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 वाढव. जबरदस्त जोडी पडते आहे. आणि शेवटच्या टप्प्यात
77.
15 सेकंद.
जोडी सुटली, आणखी दोन ते नाद करायचं नाही. बघा कसा चिखलीकरांचा पळतोय.
हो हो,
हा, हा, हा. जबरदस्त आणि पाखराची जोडी आहे. वाव, काय जबरदस्त जोडी आपली मित्रांनो.
14. सुंदर अशी जोडी पळते या ठिकाणी. ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. डाव्या बाजूचा तुरेकरांचा हात तो म्हातारा मोर्या, ज्यानं अनेक मैदानं गाजवली. गेल्या वर्षी तर संघटनेचं मैदान सुद्धा या बैलानं गाजवलं होतं कुशिवड्यातलं. आज मात्र बाहेरचा बैल खूपच कमी पडायला.
हो, नाही जाणार. ड्रायव्हर कंट्रोल करणार आहे, नियंत्रण मागा.
सुंदर अशी सुट्टी झाली आहे. पांड्या आणि हरण्या पळतोय. जबरदस्त वेगाची जोडी आहे. वेगे वेगे, वाढव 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 वाढव. एवढ्या गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी अतिशय सुंदर.
करण्याचा प्रयत्न. हा हा हा, हळूवारपणे चाललाय. जोरदार जायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. कारण काळ्या बैलानं बघा कशी उड्डाण घेतलंय. एक एक वर्षाला आणखी आणि चल आता गतिमान व्हायला पाहिजे. चल, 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 चल. वा शाबाश.
17.90.
देडकी या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. जोडी सुटली. एक जबरदस्त नामांकित जोडी, नंद्या आणि नाच्याची जोडी. रोहित घाणेकर निर्वाळच्या सुपुत्र ही जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात 15-41.
या कार्यक्रमासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. देणगी आलेलं आहे, धन्यवाद. एक जबरदस्त जोडी. असं म्हटलं जातं जर्सी बैल चालायला ऐकत नाही, फक्त नांगऱ्याची पावलं ठिकायला पाहिजे. बाबा शोधतो काय, शेपट्या का लुमणीचा कासरा का काय नेमका, बघूया काय.
शेंगवणीकरांचा हंटर आणि शिवा. काय झालं काही कळलं नाही. आला आला, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. जबरदस्त छकड्याला पळणारा हा हंटर आहे. स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक. येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 15-61.
घरचा साज एक चॉकलेट. हा, हा, उत्कंठ चॉकलेट घेऊन आला आहे. गतिमान व्हायला पाहिजे. आकाशच्या पावलात जादू आहे, आकाशच्या हातामध्ये जादू आहे आणि तीच छातीत टाकून या ठिकाणी जबरदस्त जोडी हाकतोय तो आकाश कुदक.
अतिशय सुंदर अशी जोडी पळते. तुरळकरांचा घरचा साज पळतोय. सुंदर आणि पलटी पळतोय. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर.
15:45.
तेव्हा टाइम
ना.
खाली लेवलला करायला हवं तुम्ही. हा, बारक्या बारक्या बैलांना जरा त्रास पडतो.
पाहिलं अनेक जोड्या, पण ही एक मातब्बर जोडी आहे. पाहूया नवेल्यांची जोडी काय करते. पटका बांधून आले. बाबा पावलं उचलायला पाहिजे. चल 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 चल. अरे कडवई गावामध्ये गुलाल खायचा असेल तर तुझी पावलं उचलणं गरजेचं आहे. वा वा वा, स्पीड वाढ.
दीपक तुळसणकर पत्रकार इथे उपस्थित आहेत, त्यांना देखील सन्मानित करायचे संजय रामदास. त्याचप्रमाणे रघुनाथ येलवंडे यांना देखील सन्मानित करायचं आहे.
वाढव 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 वाढव. एक नामांकित ड्रायव्हर या ठिकाणी जोडी पळवतोय, बाबूदादा गोपाळ पाटगाववाला.
तयार होतोय, जोडी सुटली आहे साळुंकेची. किती हळूवार गतीने येते बाबा, एवढ्या स्पीडने येऊन चालणार नाही, गतिमान व्हायला पाहिजे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची बैल आहे. घे पळताना घे, येऊ दे सोन्याला. रा, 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 पुढे जा.
बघूया काय करतो. चल होणे सुंदर पळणारी जोडी आहे. पावसाचा जोर वाढलाय आणि जोडी सुद्धा पळताना जोरदार पळतीये. काय करतो बघूया. चल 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 चल. नादच करायचा नाही की.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बाळा आणि सुंदर पळतोय. परत एकदा साहिल मध्ये शेकवणेवाला. बाहेरचा बैल कमी पडतोय बे. घे त्याला पुढे घे. येऊ दे जोरात, येऊ दे. वाढव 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 वाढव. चल, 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 चल. रुपेश किंजळकर, चल वाढव. जाऊ दे, जाऊ दे. सुंदर अशी गती लागले बघा. एक रंगी एक शिंगी. किंजळकरांचा घरचा साज पळतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढव. काय झाले, डाव्याला धरू का उजव्याला धरू? धरण्याच्या नादात वेळ गेला.
दरम्यान जोडी सुटली आहे. अप्रतिम जोडी आहे. ज्यांची पावलं टिकतात काय बघूया. लडखडतोय. हा अंडू पांडूचा खेळ नाही तर निर्भीड अशी जबरदस्त भिडूचा खेळ आहे. जर्सी जनावर पळतोय कसं बघा, जबरदस्त पळतोय. आणि जॅकीचं मित्रांनो कौतुक आहे, जॅकी सुद्धा तेवढे जिगरबाज आहे.
वाट लागली.
आता स्पीड वाढायला पाहिजे.
चल जाऊ दे जोरात. चित्तर पळतोय गजानन शेठ रवी पालघरकरांचा आणि उजवीकडे पळतोय तो राजा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव मुरबाडवाला. हे राजा, चल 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 चल, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त वेगात जोडी सुटले. परत एकदा आकाश, अतिशय वेगाचा ड्रायव्हर, मुंबई रिटर्न ड्रायव्हर. बघूया काय करतो, जोडी गुलालात येणार का? कारण 15:45 ला मैदान लॉक आहे. जाऊ दे जोरात.
या ठिकाणी साळुंक्यानं जोडी सोडली. आपण पाहतोय रोहित निर्माणवाला रोहित घाणेकर. चल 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 चल, आतला बैल गतिमान होतोय, बाहेरचा कमी पडतोय. घे घे पांढऱ्याला घे, पुढे कर पुढे कर. अरे जीवाचं नाव शिवा ठेव, चल जाऊ दे जबरदस्त. हा जोडी सुटली अमोल गुरव. असं का होतंय? बाई जबरदस्त बेफाम धावतो, वाऱ्याच्या वेगाने येणारी ही जोडी आहे. मित्रांनो, तेज तरार जोडीमध्ये या जोडीचा नामोल्लेख केला जातो. वा अमोल गुरव.
कधी डावीकडे कधी उजवीकडे आत बाहेर आत बाहेर करतोय. आतला पाडा नाही म्हणतोय, पण नांगरी आपला शिकस्त करतोय. गेला.
जोडी सुटली, तावाची जोडी आहे, जबरदस्त जोडी आहे. आपण पाहतोय या जोडीचं कौशल्य आणि या जोडीवरती मला वाटतं ड्रायव्हर आहे भाई देवगडकर. चल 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 भाई जाऊ दे. वा, महत्वपूर्ण पल्ला पार करतोय. परतानंतर वेग वाढायला पाहिजे, नादच करायचा नाही भाई. आतला बाहेरचा बैल खूप कमी पडला.
संदीप पकडे आंबो जोडी नंबर 46 पळते. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर गती घेतली. ड्रायव्हर मात्र कमी पडतोय. ड्रायव्हरला पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त गतीची बैल, ड्रायव्हर पडला दुर्दैव.
सरपंच असतात, पण हा पिस्तूलच्या जोडीने येणारा सरपंच थोडासा वेगळा आहे.
सरपंच पिस्तूल घेऊन आलाय.
भाई देवगडकर येतोय सरपंचाला घेऊन, नादच करायचं नाही.
जबरदस्त.
काय रो पिस्तूल आतला सम्राट काय बोलतोय, पण सोन्या सुद्धा तेवढ्याच ताकदीचा आहे. चल सम्राट, जबरदस्त रामूचा कौशल्य. चल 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 वळव रामू, आणि आता मात्र मोठ्यानं पळव, नादच करायचा नाही.
कायम गुलालात राहणारी जोडी बघूया. रुपेश पिंगळेकर या कडवईच्या मैदानात काय करतो. वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. जबरदस्त. हो दुर्दैव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. गती वाढायला हवी पण वेळ गेला मध्ये. सुंदर अशी जोडी सुटली. बघा बाप्या डॉन कसा पळतोय, जोडीला पावर आहे. अमोल गुरवच्या नाद करायचा नाही. चल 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 चल, वाढव वाढव वाढव. आला
जोडी सुटते भोगल्यांची आणि या जोडीच्या पाठीमागचा ड्रायव्हर जो दिसतोय तो सौरभ सोलकर. याचं भविष्य मित्रांनो उज्ज्वल आहे. काय जोडी चालवतोय बघा जबरदस्त. चल, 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 चल.
ए सीमेरेषेवर बसलेले ए इथे जरा.
ए सौरभ, वा वा वा, काय जोडी पळवली वाडावे.
ए पिवळा टी शर्ट
शिट्टी वाजली, जोडी सुटली, देवा गुरु जोडी पळणार. सुंदर अशी जोडी पळते, बघूया काय करतो. जर वेळेत यायचं असेल, गुलाल घ्यायचा असेल तर गती वाढवावी लागणार. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात. जबरदस्त अशी जोडी सुटली. परत एकदा भाई देवगडकर जोडी पळवतोय. अतिशय सुंदर वेग लागला, बाहेर लागला जातोय बैल आधी. गेला कोपऱ्यात, बराच बाहेर गेला. वाढव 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 वाढव.
आपल्या वतीने हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.
सुंदर अशी जोडी सुटली. परत एकदा रोहित घाणेकर वाढव, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त जोडी पळतोय. गंगाराम शेठ महाडिक यांचा चान्स देतोय.
चल, चल, चल.
हो हो, जाऊ दे जोरात.
ओंकार, तुझी पावलं उचलायला पाहिजे. जबरदस्त जोडी पळतोय. गब्बर बाहेर का जातोय? जोकर पळणारा गब्बर असा काय करतोय? चल, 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 ओंकार. अरे बाबा एवढं चला, जोडी सुटली, जबरदस्त धावणारी जोडी आहे. नाटक करायचं नाही. आपला बैल बघा मित्रांनो, स्पीड बघा. वा वा वा, टाळ्या शिट्ट्यांची अरे
याला म्हणतात राजा आणि
राजा आणि मथुरची जोडी. चल, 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 चल.
जबरदस्त. चल शाबास. या ठिकाणी गुरुवांच्या हातामध्ये गावकऱ्यांची विनंती. बघूया काय होतंय. येऊ द्या जोरात. देवा गुरु जबरदस्त सुंदर. मैदान चाललंय 14.
हे सोन्या! चल, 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 सोन्या बैल उचल. जबरदस्त जोडी धावणारी आहे. निश्चितच राजा आणि सोन्याची जोडी आहे. नादच करायचं नाही सूर्यदा, चल. रायडिंगला घासून येणारी जोडी आहे, ऐकणार नाही.
वा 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 वा. ए बच्चा, चल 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 चल. वाढव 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 वाढव. येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ द्या जोरात. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे, अतिशय सुंदर.
पळायला येतोय. हे सर्जा! बाबू दादा गोपाळ जोडी सुटल्यानंतर जागीच थांबली, गिअर अडकला. चुकीची शक्ती नाणेकर असे प्रकार आपल्याला दिसून येते. बघूया काय करतो.
नंबरची जोडी आली, अजून 15 जोड्या पळायच्या आहेत. जाऊ दे जोरात. आकाश, चला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे जोरा. वाढव वाढव वाढव. एवढी गती नाही कामाची. 14:91 ला मैदान लॉक आहे. सुंदर अशी जोडी पळतोय. कैलास अशी काशीराम जाधव सरनकरांचा चंदर आणि संग्राम पळतोय.
वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. काटे की टक्कर आहे. एकमेव मैदान असं आहे की फक्त 14 सेकंदावर गेम.
शिवरामजी किती असतील, प्रकाशजी धामणाक असतील, साधू धामणाक असतील, हे आधारस्तंभ आहेत, सर्वे सर्व आहेत. हो हो हो, काय जोडी पळते, जबरदस्त जोडी पळते. चल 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 चल, वळव, चल चल, रॅलिंगला घासून येऊ दे, याचा नादच करायचा नाही. जोडी चांगली पळवतोय.
ए ब्रह्म्या!
किरण जाऊ दे, किरण किरण पावलं जबरदस्त उचलतो. ब्रह्मा काय चालतोय बघा, धावतोय. वा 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 वा, वळव वळव ब्रह्माला घे आतमध्ये. नादच करायचा ना, जबरदस्त धावणारी बैल आहे.
किरण वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळायचं. परत एकदा रुपेश किंदळकर. गती कधी कधी मंदावते कशाला, ज्या स्पीडनं सुटला त्या स्पीडनं शेवट व्हायला हवा.
या ठिकाणी जोडी सुटते, जबरदस्त पळणारी जोडी आहे, नादच करायचा नाही. चेतक हे कॉकटेल, पाठीमागचा ड्रायव्हर असा कॉकटेल का करतोय? जोडी जबरदस्त, वासरा जबरदस्त आहे. एक रंगी एक शिंगी थांबली बाबा.
शंकर आणि या ठिकाणी कुंभारली एक्सप्रेस शंकर पळतोय डावीकडे. अतिशय जबरदस्त. ज्या बैलानं छकड्यामध्ये एकटा पळाला आणि मालकाचं नाव केलं तो कुंभारलीकरांचा शंकर पळतोय. शेवटची जोडी पळते परत एकदा
रोहित खानाकर, पिंपळे खुर्द. आहा, आई सुकाई देवी प्रसन्न पिंपळे. वा वा, काय पुष्पा पळतोय. कुठं राहिलं, कुठं राहिलं? चल चल रोहित, जबरदस्त जोडी.